सर्वांना जय जिजाऊ. मी Rahul Pokale, राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्य प्रवक्ता. मित्रांनो, मी आज अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील असलेल्या विषयावर बोलणार आहे. आज सर्वत्र मीडियामध्ये वैष्णवी हागवणे यांचा हुंडाबळीचा जो प्रकार झाला त्या बाबतीतल्या बातम्या सर्वत्र गाजत आहे. या माध्यमातनं राष्ट्रवादी काँग्रेसचे तथाकथित असलेले राजाभाऊ हगवणे आणि त्यांचा मुलगा हे पदाधिकारी म्हणून सांगितले गेले. त्यांची पक्षाने त्यांना निलंबित केलं, हकलपट्टी केली, हे सगळ्या घटना झालेल्या आहेत. आणि कोणताही पक्ष असू द्या किंवा कोणतीही व्यक्ती असू द्या, ही कधीही अशा कृत्याचं समर्थन करत नाही किंवा अशा कृत्य करणाऱ्या माणसांना पाठिंबा देत नाही, हे आपण सगळ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे या विषयाकडे राजकीय दृष्ट्या न पाहता या विषयाकडे आपण जरा सामाजिक भान म्हणून पाहिलं पाहिजे, सामाजिक आपली जाणीव जागी केली पाहिजे आणि या सगळ्या विषयावरती पुन्हा एकदा चिंतन करण्याची आता वेळ आलेली आहे. मी या ठिकाणी निव्वळ पक्षाची भूमिका मांडण्यासाठी उभं राहिलेलो नाही, तर या निमित्तानं काही गोष्टी आवर्जून आता बोलल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती आता चिंतन झालं पाहिजे. या निमित्ताने मी तुमच्यासमोर उभा आहे. पक्षाने पक्षाच्या भूमिका जाहीर केलेल्या आहेत, त्या सर्वश्रुत आहेत, परंतु यापुढे जाऊन काय अशा घटना का होतात, अशा घटना झाल्यावरती समाज म्हणून आपण त्याकडे कशा दृष्टीने पाहतो, या सगळ्याचं चिंतन होण्याचं गरज आहे. वैष्णवीची हत्या हत्याच म्हणावी लागेल. वैष्णवीचे जे मृत्यू झाला, त्या मृत्यू होण्यापूर्वी तिला कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे सासुरस होत होता, घरातील लोक कसे टॉर्चर करायचे, हे सगळं आता सगळ्यांसमोर ओपन झालेलं आहे. या प्रकरणामध्ये सगळ्यात अगोदर महिला आयोगाने अत्यंत कडक भूमिका घेऊन सुमोटो दाखल केलेला आहे. या माध्यमातून प्रोसेस सुरू झालेली आहे. पोलिसांच्या अनेक तुकड्या हागवणे परिवाराचे जे मंडळी आहेत त्यांना शोधतायत, त्यांना शोधलं जाईल, त्यांच्यासुद्धा त्या ठिकाणी कारवाई शंभर टक्के होईल. पण मित्रांनो, एवढं हे एवढ्याने थांबणार आहे का? राजाभाऊ हागवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने कार्यकर्ते होते. त्यांचे वडील जे होते तुकारामभाऊ हागवणे यांचं मुळशी तालुक्यात चांगलं नाव होतं, सगळे लोक त्यांना मानायचे. तुम्हाला सांगायला या ठिकाणी मला वाटेल की माझा जो विवाह झाला, माझ्या विवाहाचे मध्यस्थी हे तुकारामभाऊ हागवणे होते, त्यांनीच आमचा विवाह घडवून आणला होता. आणि मी जो शिवविवाह संपन्न केला होता त्या शिवविवाहामध्ये मी कोणत्याही प्रकारचा हुंडा घेतला नाही, कोणत्याही प्रकारची झाल आम्ही घेतली नाही, कोणताही भस्ता नाही, कोणत्याही प्रकारचा बँड बाजा नाही आणि कोणत्याही प्रकारचा म्हणजे पुरोहत्या असणारे पुरोहित नाही किंवा कोणतेही कर्मकांड अनुसंधान आम्ही अजिबात केली नाही. हा विवाह पाहिल्यानंतर तुकारामभाऊ हागवणे असे मला म्हटले होते की पोरा, असे विवाह जागोजागी झाले पाहिजेत, तुझे काम चालू केले अतिशय चांगलं आहे, हे कोणतरी करायला हवं होतं. हे म्हणणारे तुकारामभाऊ हागवणे यांच्या घरातला हा प्रकार आहे.
ते गेल्यानंतर ह्या घराला जी अवकळा लागलेली आहे, त्यांना काय दुर्बुद्धी सगळ्यांना सुचलेली आहे, त्यांच्या मनामध्ये काय आहे माहिती नाही, परंतु दोन्ही सुनांना त्यांनी ज्या प्रकारे त्रास दिलेला आहे त्यावरनं आपल्या लोकांच्या मनातली घाण आणि मानसिकता आज देखील बदलायला तयार नाही. या निमित्ताने मी उभा आहे. या हुंडाबळीच्या प्रकारानंतर संपूर्ण विवाह संस्थेवरती, संपूर्ण आपली जी विवाहाची पद्धत आहे यावरती आपल्या सर्वांना अतिशय चिंतन करण्याची वेळ आहे. आज आम्ही मोठ्यापणामध्ये जाऊन जी विवाह ठरवत आहेत ती विवाह पुढे जाऊन सक्सेस होणार आहेत का? खूप मोठे श्रीमंत पार्टी पाहिली, खूप हुंडा दिला, खूप मोठं लग्न लावून दिलं, म्हणून या ठिकाणी तुमची मुलगी सुखी राहील याची कोणतीही गॅरंटी नाही. असे कोणतेही निकष नाही सुखी होण्याचे की हे निकष पूर्ण केले मी मुलगी सुखी राहील. त्यामुळं अशा श्रीमंतांच्या भूलथापांना बळी पडून किंवा आकर्षणाला बळी पडून आज आपण आपल्या मुली मरणाच्या दारामध्ये लोटत आहोत. आणि समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, म्हणून आपल्या मुलीला त्या ठिकाणी आपण जाणीवपूर्वक दुःख भोगायला पुन्हा पुन्हा त्यांच्यामध्ये ढकलीत आहोत. पूर्वी आपल्याकडे प्रथा होती सती जायची. सती जाणारी महिला ज्यावेळेस बाहेर पडायची त्यावेळेस आतमध्ये ढोसलं जायचं, ती बाहेर पडू नये म्हणून. तसं पुन्हा आपण तेच करतोय का काय की तिने बाहेर पडू नये, तिने ते सगळं सहन करावं म्हणून समाजाच्या काय म्हणतील ह्या भीतीपोटी आपण तिला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी लोटतो व अनेक महिला या ठिकाणी आपला जीव गमावतात. यामुळे दोन्ही बाजूकडनं आता विचार करायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी हागवणे परिवाराला फॉर्च्युनर दिली गेली, एकावन्न तोळे सोनं दिलं गेलं, सनी वर्ल्ड सारख्या अत्यंत महागड्या असणाऱ्या कार्यालयामध्ये लग्न केलं गेलं, खूप चांगलं जेवण दिलं गेलं, हजारो लोक लग्नाला येऊन गेले, सगळे येऊन गेले, जेवण खाऊन गेले, हात पुसून गेले. आज ते लोक या प्रकरणामध्ये कुठे आहेत? ज्यांच्यासाठी आपण सगळे करत आहोत, लोक काय म्हणतील म्हणत आहोत, या लोकांसाठी आपण सगळं सोंगढोंग करतो, दाखवायचं कोणाला असतं? हे सगळे लोक येऊन गेले, आज त्यातला एकही माणूस कसपटे परिवाराच्या किंवा या संबंधित विषयाच्या बाजूने किंवा विरोधात बोलायला तयार नाही, गप आहेत सगळेजण. मग या पार्श्वभूमीवर आपण लक्षात घेतलं पाहिजे, आम्हाला कधी अक्कल येणार आहे आणि आम्ही आता कधी शाणे होणार आहोत. आमच्या पिढ्यानपिढ्या बाद झाल्यावरती, अनेक मुलांचे मुलींचे संसार उद्ध्वस्त झाल्यावरती, अनेक मुलींचे जीव गेल्यावरती आपण शाणे होणार आहोत का? आपण कोणत्या मोठ्या पाण्याच्या बाता मारतोय, नक्की कोणतं सुख शोधतोय, नक्की आपण कोणत्या यातला अभिमान शोधतोय, कोणत्या यातला आपण गोष्टी शोधतोय, या सगळ्याची चिंतन करण्याची वेळ आहे. या सगळ्या विवाहाच्या प्रथा बहुजन समाजाला, खास करून मराठा समाजाला मातीत गाडणाऱ्या आहेत, पण आज सुद्धा आपल्यावरती परिणाम होत नाही. अशा प्रकारचे विवाह होऊ नये यासाठी आम्ही राष्ट्र सेवा समूहाच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून शिवविवाह नावाची भूमिका सगळ्यांना समजावून सांगत आहेत. या विवाहाच्या माध्यमातून आम्ही कसलाही हुंडा घेत नाही, हुंडा देत नाही.
कोणतीही पत्रिका आम्ही पाहू देत नाही, कोणताही मुहूर्त काढत नाही. पत्रिका पाहून एकही विवाह सक्सेस होईल याची काही गॅरंटी नाही. पत्रिकेमध्ये आम्ही जे सगळं पाहतो ते सगळे जे ग्रह वगैरे असतात त्या ग्रहांचा आमच्या दैनंदिन जीवनाचा काही मात्र संबंध नाही. परंतु ज्याचा संबंध आहे आरोग्याचा, ब्लड ग्रुपचा, स्वभावाचा, व्यक्तिमत्वाचा, घरच्या लोकांचा, ह्याची कोणतीही माहिती आपल्या कुंडलीमध्ये मिळत नाही. परंतु आमचा हट्टाच हा असतो की आमचे पदर जुळले पाहिजे, आमची पत्रिका जुळली पाहिजे. परंतु पत्रिकेमधल्या ग्रहामधनं ग्रहावरनं आपण आपल्या मुलांचं सुख शोधू नये. तर वास्तवात त्या मुलाचं फिजिकल फिटनेस कसं आहे, त्याला कोणते आजार आहेत का मुलीला किंवा मुलाला, हे चेक मात्र आपण करत नाही. आज आमच्याकडे अशा काही घटना झालेल्या आहेत. सोंगा ढोंगाने लग्न लावून दिलंय, कोट्यवधी रुपयाचा खर्च लग्नामध्ये केलेला आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये आता मुली माघारी आलेल्या आहेत. त्यानंतर कळतं की काहीतरी फिजिकल प्रॉब्लेम येऊन गेलेला आहे आणि त्या फिजिकल प्रॉब्लेममुळं मुला मुलींचं पटत नाही, लग्न लग्न तुटतायत, काही लोक जीव देत आहेत. मग ह्या सगळा सोंगण कशासाठी करायचं? आम्ही कधी भानावर येणार आहोत? ज्या सगळ्या गोष्टी तकलादू आहेत, ज्याच्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचं स्वारस्य उरले नाही, यात काही अर्थ नाही, अशा प्रकारच्या कुंडली पाहणे, मुहूर्त पाहणे का करतोय? आज आम्ही सगळी लग्न, आज आज सुद्धा काही लग्न आहेत, काही लग्न सहा वाजून पंचावन्न मिनिटाची लग्न आहेत, काही सात वाजून पंधरा मिनिटाची लग्न आहेत. तुम्ही मला सांगा, आजपर्यंत एक तरी लग्न टाइमवर लागलं का? एकही लग्न वेळेवर लागत नाही. आम्ही कधी वेळ पाळणार आहोत? लेवा पाटील नावाचा समाज जो आता बुलढाणा वगैरे या भागामध्ये आहे, त्यांनी त्या ठिकाणी ठराव करून घेतलाय, जर लग्न वेळेत लागले नाही तर त्या ठिकाणचे आलेले पाहुणे वेळ झाल्यावरती उठून जायला लागतात. हा मेसेज सगळ्यांना गेलेला आहे. आम्ही कधी वेळ पाळणार आहेत? सातचं लग्न असतं न आठ नऊ पर्यंत लागतं, सहाचं लग्न असतं आठ वाजता लागतं, लोकांचा वेळ वाया जातो. आम्ही यात गांभीर्याने कधी घेणार आहे? मुहूर्त तुम्ही काढता कशाला? जर मुहूर्तावर लग्न लागणार नसेल तर मुहूर्त काढायचे का? पण आज सगळ्या आसपासच्या आमच्या लग्नांमध्ये नवीन नवीन प्रथा प्रथांचा शिरकाव झालाय. काय तर ते इव्हेंट मॅनेजमेंटला काम द्यायचं. अरे कोण इव्हेंट वाले, त्यांना काय अकला आहेत, काय नवीन नवीन पद्धती काढल्यात. नवरा नवरी स्टेजवरती आले, गेटवरती आले की त्यांच्याकडे इव्हेंट काढणार, ते नाच गाणं होणार, ते गाणी होणार. कशाला करायचं हे? काय त्यातनं साध्य होतंय? याच्यामधनं मुलगा मुलगी सुखी राहण्याची काही गॅरंटी आहे का? पण लोकांचा वेळ नाहक वायाला घालवायचा नको. त्या घाणेरड्या प्रथा ज्या आपल्याला लागू होणार नाहीयेत, त्याच्यामधनं आमच्या पूर्वजांचा अपमान आहे, अशा प्रकारचे विधी करायला सांगायचे का करता हे सगळं? ह्या सगळ्याला आता आम्हाला चिंतन करण्याची अत्यंत गरज आली आहे. आपण नेमकं काय करत आहोत? आमच्या संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये किंवा या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठी लग्न लावण्याची स्पर्धा आहे.
मोठमोठी कार्यालय घ्यायची, लग्नाला मोठ्या मोठ्या गाड्या भेट द्यायच्या, हजारो लोकांचं भव्य दिव्य असं जेवण करायचं, भव्य दिव्य सेट उभे करायचे, पत्रिका वाटायच्या, फेटे, कपडे, सोनं नाणं हा सगळा तामझाम करायचा. कशासाठी करायचं, कुणासाठी करायचं? जे लोक येतात त्यांना तुमच्या मुला मुलींच्या सुखात काही देणे घेणे नसतं. ते येतात, तुम्हाला तोंड दाखवतात, मोबाईलमध्ये डोकं घालतात, मोबाईल चालतात, जेवण थोडे काही जण करतात, काही जण करत नाहीत, जेवण करतात, ढुंगणाला हात पुसतात आणि निघून जातात. नंतर सगळं ते आई वडिलांना आणि त्या मुला मुलीला भोगावं लागतं. असं जर असेल तर मग आम्ही हे सगळं सोंग ढोंग का करतो? ह्या खोट्या सगळ्या मिजासामध्ये आम्ही का रमतो? यातनं आम्ही का बाहेर पडत नाही? किती कोट्यवधी रुपयाचा खर्च आम्ही लग्नामध्ये करतोय, पण लग्न खर्च करून सुद्धा आज आमची मुलगा किंवा मुलगी सुखात राहील याची कोणतीही गॅरंटी नाही. त्यांचे प्रॉब्लेम वेगळेच आहेत, त्यांचे बेडवरचे प्रॉब्लेम वेगळेच आहेत, त्यांचे एकत्र नांदण्याचे प्रॉब्लेम वेगळेच आहेत, त्यांच्यामधल्या सासू सासऱ्यांचे संवाद होत नाहीयेत, सुनेचे सासू संवाद होत नाहीयेत, ते प्रॉब्लेम वेगळेच आहेत. याच्यावरती कुणीही बोलायला तयार नाही. पण मी लग्न कसं केलं या तोऱ्यामध्ये आम्ही राहतोय आणि आमच्या मुला मुलीचं वाटोळं करतोय. यापेक्षा लग्न आपण सर्वांनी कमी खर्चाची, योग्य वेळेची केली पाहिजे. सामूहिक विवाहामध्ये लग्न करायची प्रथा सुरू केल्या पाहिजेत. पण आज आमच्याकडचा श्रीमंत वर्ग सामुदायिक विवाह करायला अपमान समजतो. ज्या दिवशी श्रीमंत वर्ग स्वतःहून सामुदायिक विवाहामध्ये साध्या पद्धतीने लग्न करेल त्या दिवशी इतर सगळा समाज सामुदायिक विवाह करायला करायला तयार होईल. सोपं लग्न, कमी खर्चात लग्न करायला तयार होईल. पण आमच्याकडचे लोक सामुदायिक विवाह करायला तयार होत नाहीत, कमी खर्चाचे विवाह करायला तयार होत नाहीत. ज्या प्रभू श्रीरामाला आम्ही सगळे मानतो, जगातला पहिला सामुदायिक विवाह विवाह हा राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा एका मांडवा झाला होता. अरे देवाने जर सामुदायिक विवाह सोहळा केला असेल तर तुम्ही आम्ही कोण आहे? आम्ही कोणते नेमके आदर्श घेतोय? अमक्या तमक्याने लग्न असं तसं केलं तर त्याला उत्तर देण्यासाठी आणि त्याची मिळवण्यासाठी खास आपण अजून मोठा खर्च करतो. म्हणजे तो जर आता कमरेपर्यंत गाळात गेला असेल तर आपण कसा गळ्यापर्यंत गाळात जाऊ याचा आपण स्पर्धा करतो. या स्पर्धा आम्हाला मातीत काढणारे आहेत, पण आम्ही अशा स्पर्धा करायला तयार नाही. आज त्याचा मुलगा डॉक्टर झाला तर माझा मुलगा इंजिनियर होईल, त्याचा मुलगा I P S झाला तर माझा मुलगा I S होईल. अशा स्पर्धा आम्ही नाही करत. उद्योगाची स्पर्धा आम्ही नाही करत, शिक्षणामध्ये स्पर्धा आम्ही नाही करत, शिक्षणाला उद्योगाला खर्च आम्ही नाही करत. आम्ही खर्च सगळा करतो, कर्ज काढून लग्नाला खर्च करतो. तुम्ही ज्या लोकांसाठी खर्च करता त्या लोकांना तुमच्याविषयी काही देणे घेणे नाही. आपल्याविषयी विचार करायला फक्त आपल्यालाच वेळ असतो, लोकांकडे तो वेळ नसतो. त्यामुळे या खोट्या भ्रमातनं बाहेर पडून आपण सगळ्यांनी चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्हाला सुरुवात करावी लागेल. इथनं पुढच्या काळामध्ये हुंडा द्यायचाही नाही आणि हुंडा घ्यायचाही नाही. सगळी तरुण मुलं आणि मुली अशा कोणी प्रथा निर्माण करणार असतील तर त्या लोकांना मुली अजिबात देऊ नका. मुलींनी सुद्धा हुंडा मागितल्यावर लग्न अजिबात करू नका, हे पाळावं लागेल.
हे करावं लागेल. आजकालची श्रीमंत माणसं खूप खोडील झालेली आहेत. हुंडा तोंडाने काही मागत नाहीत, पण देताना मग गाडी द्यायची, चांदीचा सेट द्यायचा, चांदीचा पलंग द्यायचा, चांदीची ताटवाट्या भांडी द्यायची, सोनं द्यायचं, हा खर्च, टू व्हीलर द्यायची, बुलेट द्यायच्या. एका लग्नामध्ये तर जवळजवळ आठ ते दहा बुलेट भेट दिल्या होत्या आणि दोन फोर व्हीलर गाड्या भेट दिल्या होत्या. आमच्याकडच्या भागामध्ये म्हणजे मुळशीचा काही भाग, हवेलीचा काही भाग, बाणेर, बालेवाडी, धायरी हा सगळा भाग एक अशा घाणेरड्या प्रथा तयार झालेल्या आहेत की या ठिकाणी आम्ही त्याचं प्रदर्शन करतो की तुम्हाला आम्ही काय काय दिलेलं आहे. अरे मुलगी आम्ही विकत देतोय का? कन्यादान नेमकं काय प्रकार आहे? हे काय आम्ही करतोय? कन्या दान करायची वस्तू आहे का? कन्या विकत घ्यायची वस्तू आहे का? हे आपण का करतोय? त्याऐवजी कमी खर्चामध्ये लग्न करा. तुमच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये सगळे स्वयंमध्ये लग्न करा, छान लग्न करा. जो काय पैसा वाचेल तर मुला मुलींच्या नावावर ठेवा, त्यांना उद्योगाला द्या, त्यांच्या पुढच्या शिक्षणाला द्या, त्यांच्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवा. आज सगळा उधळून बाजार करू नका. आपला सगळा पैसा ह्या लग्न कार्यामध्ये आणि ह्या आसपासच्या सगळ्या धार्मिक विधीमध्ये एवढा खर्च व्हायला लागलेला आहे, त्यातून आपल्याला नुकसान होत आहे, पण अजूनही आपण भानावर यायला तयार नाही. हा झाला मुख्य विषय. परंतु आपण अजून डीपमध्ये जर शिरलो तर आपण निव्वळ पत्रिका पाहणे, मुहूर्त पाहणे हे सगळं खोटं आहे, थोतांड आहे. सगळ्या संतांनी सांगून झालेलं आहे. तुकारामाने सांगितलं, ज्ञानेश्वरांनी सांगितलं, नामदेवाने सांगितलं. तुका म्हणे हरीशा दासा सर्व का शुभ दिशा, सगळं शुभ असेल, सगळे दिवस शुभ असतील, सगळ्या दिशा शुभ असतील, पृथ्वी गोल असेल, तिला दिशा कोणती नसेल, तर आपण नेमकं हे ग्रह गोल तारे पत्रिका ज्योतिष का पाहतोय? यातून बाहेर पडलं पाहिजे, पण आम्ही बाहेर पडत नाही. आपण त्यानंतर लग्नाचे सोंगढोंग करतो, लग्नामध्ये नको तो खर्च करतो, विधी करतो. अरे आपण जे विधी करतोय ते विधी काहीतरी तपासून पहा. लक्ष्मण शास्त्री जोशींचं पुस्तक आहे विवाह संस्थेचा इतिहास, त्याच्यामध्ये सगळ्या विधींचा हा उल्लेख आहे. आपण जे पाणीग्रहण करतो, सप्तपदी करतो, कन्यादान करतो, हे सगळे विधी नेमके काय आहेत? अरे तुमच्या आमच्या अपमानाचे विधी आहेत. हजार वेळा आमचं सांगून बोंबलून झालंय. महात्मा फुलेंनी सांगितलं, तुकारामांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, पण आपण कोणी ऐकायला तयार नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात की ती सांगून न ऐकती बटकीचे पुढे शिंदळीचे मरतील. त्यांनी रागा व्यक्त केलाय, त्यांचाही तुम्हाला फरक नाही पडला. आपण ज्यांना आदर्श मानतो, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, इव्हन राम लक्ष्मण, या सगळ्यांनी तुम्हाला काही ना काही आदेश, उपदेश दिलाय, संदेश दिलाय, तो आम्ही पायदळी तुडवतो, नाटकं करतो आम्ही सगळे. हे सगळं आम्ही सोडलं पाहिजे. या विधी आमच्या कामाचे आहेत का? जे इव्हेंट आम्ही करतो ते कामाचे आहेत का? जे लग्नापूर्वी जे आता वेगवेगळे फोटोशूट होत आहेत, प्री वेडिंग शूटिंग होत आहे, ह्याचा खरंच उपयोग आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल ना. किती लोक बोलवायची, कोणती लोक बोलवायची ठरवून घ्या.
कमी लोकांमध्ये, कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये विवाह का होऊ शकत नाही? हे सगळं कोणासाठी करायचं याचा चिंतन करायची वेळ आलेली आहे. अशा दुर्घटना पुन्हा पुन्हा होऊ द्यायच्या नसतील तर आम्हाला आता आमूलाग्र आमच्यामध्ये बदल करावे लागतील, अन्यथा तुम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही. ह्या घाणेरड्या प्रथा आम्हाला सोडून द्यावे लागतील, यातनं बाहेर पडावं लागेल. हे सगळं करत असताना आम्ही आमच्या मुला मुलींचं करिअर पाहतोय का, त्यांचं आरोग्य पाहतोय का, हे सगळं दिसतंय का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि अशा प्रतीनं बाहेर पडलं पाहिजे. राजाभाऊ हगवणे या प्रकरणामध्ये दोषी असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब दोषी असेल, पुढच्या काळात सगळं सिद्ध होईल, त्यांना सगळ्या शिक्षा होतील. परंतु या निमित्तानं आम्ही ह्या विषयावरती चिंतन करणार आहोत की नाही आहोत. राजाभाऊ हगवणे हे हगवणे जे आडनाव आहे ते आमच्या आसपासच्या गावातील सुद्धा आडनाव हगवणे आहेत. किरकवडी ना किरकवडी नावाचं आमचं गाव आहे, त्या सुद्धा हगवणे परिवार आहे. परंतु एका आडनावावरनं इतर आडनावाच्या लोकांना दोषी समजणं, त्यांच्याविषयी पूर्वग्रहदूषित काहीतरी डोक्यामध्ये ठेवणं हे योग्य होणार नाही. राजाभाऊ हगवणे त्यामुळे चुकीचे आहेत, त्याच्यावर कारवाई पक्षामार्फत पण झालेली आहे, त्यांच्यावर कारवाई कायदेशीर मार्गाने पण होईल. परंतु या निमित्तानं हा प्रश्न सुटेल का? हुंडा बळीच्या ह्या समस्या पुन्हा पुन्हा काय येत आहेत, ज्यांना आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये हे विषय पुन्हा पुन्हा काय येत आहेत याचं आता पुन्हा नव्याने चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्या विवाहाच्या प्रथा आम्हाला मातीत गाडणाऱ्या आहेत याच्यावरती आम्ही कधी बोलणार आहोत की नाही बोलणार आहोत. स्टेजवर जत्रा जमा करायची, माणसांचा गोंधळ तयार करायचा, साखरपुड्याला जास्त महिला उठवायच्या, साखरपुड्याला जास्त पुरुष उठवायचे, आशीर्वाद द्यायला, स्वागत करायला सगळी मंडळी राजकीय गोळा करायची, त्यांचा जत्था गोळा करायचा, हे कोणासाठी करायचं? राजकीय लोक फक्त त्यांना तुम्ही मान देता, इतर लोक सगळे समोर बसलेले असतात, त्यांना मान नसतो का? त्यांना आमंत्रण तुम्ही का देता? मग हे सगळं आम्ही कमी केलं पाहिजे, हे प्रमाण आम्ही कमीवरती आणलं पाहिजे आणि सगळ्यांना आपण एका तोलामोलात जमलं पाहिजे. आमदार आला, खासदार आला, मंत्री आला, नेता आला, नगरसेवक आला, त्याला वेगळी वागणूक हे चालणार नाही. आणि दुसरा पण एक प्रॉब्लेम आहे, कोणता नगरसेवक, कोणता राजकीय नेता आपल्या निवड लग्नाला आला तो पूर्ण वेळ थांबू शकत नाही. इतर लग्नाला यावं असं सगळ्यांची इच्छा असते, मग त्याला जावं लागतं. मग आपण परत त्याच्यावर पण रुसतो, तो सगळ्या लग्नाला थांबू शकत नाही, त्याच्या पण काही अडचणी असतील. त्यामुळे कुणी आलं काय, कुणी गेलं काय, आपण आपल्या सोयीचे, आपल्या वेळेचे आणि आपल्या आर्थिक नियोजनाचे विचार करून आपण विवाह सोहळे लावले पाहिजेत आणि ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्या कायमच्या हद्दपार केल्या पाहिजे. याच्यातनं पैसा, वेळ वाचवला पाहिजे. आणि या सगळ्याचं सार असं, जी मुलगा आणि जी मुलगी वधू आणि वर आहेत त्यांचा जीव कसा वाचेल आणि त्यांचं पुढचं आयुष्य, त्यांचं वैवाहिक जीवन कसं सुखी होईल यासाठी विचार केला पाहिजे. कारण खऱ्या विषय त्या वधू आणि वर विषयांच्या आहे, बाकी सगळे गौण आहेत. हे सुखी तर सगळं सुखी.
ते गोड तर सगळं गोड. त्यामुळे त्यांचा विचार करूयात. आणि आता बहुजन समाजाने, इव्हन संपूर्ण मराठा समाजाने आमूलाग्र बदल करायची गरज आहे आणि अशा घाणेरड्या प्रथापासून दूर राहूयात. या निमित्तानं हे सांगणं आहे. या एका हुंडाबळीच्या प्रकरणामुळे हा विषय चर्चेला आलेला आहे. तर आपण या निमित्तानं स्वतःमध्ये बदल करून घेऊयात आणि पुढच्या काळातील अशा दुर्घटना थांबवूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.